ज्येष्ठ पत्रकार बबनराव वाळके यांचा नुकताच हृदयविकाराने मृत्यू झाला. सुंदर सुवाच्य आणि एकसारखं अक्षर ही बबनरावांना लाभलेली देणगी होती. भाषेचा उपयोग बातमी लिहिताना कसा करावा हे त्यांच्या लिखाणात केलं आहे. दैनिक देशोन्नतीच्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला न्याय देण्यासाठी बबन वाळके यांनी खूप सहकार्य केले. नागपूरच्या हॉकर्सचे प्रश्न असोत किंवा मनोरमा हत्याकांडातील आरोपीला शिक्षा होईपर्यंत आपल्या लेखणीतून त्या परिवाराला न्याय देण्याचे काम केले. त्यांच्या दुःखद निधनामुळे पत्रकार क्षेत्राचे मोठे फार नुकसान झाले, अशी प्रतिक्रिया नागपुरातील ज्येष्ठ पत्रकारांनी व्यक्त केली.
मी ॲडव्होकेट विजय गोवर्धन फुलकर. बबनराव वाळके साहेबांशी माझा जो परिचय आहे तो जवळपास दोन वर्ष दोन हजारमध्ये झालेला आहे. आणि वर्ष दोन हजार दोनमध्ये आम्हाला इतकं माहीत आहे की लोकमतनी एक तेरा की पंधरा की वीस तीस रुपयाचा एक कॅलेंडर काढला होता. त्याचा विरोध जेव्हा केला तर आम्हाला म्हणजे त्यापूर्वीसुद्धा कोणी पत्रकार संघाचा इथला कुठलाही मदत नव्हती आम्हाला किंवा कोणीही आम्हाला सहकार्य करत नव्हतं. एकमेव व्यक्ती जे होते बबनराव वाळके साहेब, त्यांनी आमच्या हॉकर्स लोकांना जवळ केलं आणि आमच्या हॉकर्स लोकांना साथ दिली. आणि तो जो वीस रुपयाचा की अठ्ठावीस रुपयाचा जो पेपर काढला होता लोकमत, तो आम्ही हाणून पाडलेला आहे. आणि तो पेपरचा जो सडा आहे लोकमत चौकापासून तर ते कल्पना बिल्डिंग जी आहे अकरा मंजिलची तिथपर्यंत होती. त्याच्यानंतर आम्हाला दोन हजार दोनमध्ये जे सहा दिवसाचा स्ट्राईक केला होता, पूर्ण वृत्तपत्र बंद होते. आणि त्या दरम्यानसुद्धा मला दोन दोन ते तीन वेळा पोलीस स्टेशनमध्ये जी पोलिसांनी डिटेन केलं होतं. त्यावेळेससुद्धा माझा सहा दिवसाचा जो स्ट्राईक जो आम्ही केलेला होता आणि आमचा यशस्वी जो स्ट्राईक केला त्यामध्ये बबनराव वाळके साहेबांची फार मोठी भूमिका होती. दु दुसरी गोष्ट म्हणजे आणि कोणत्याही वेळेस त्यांना कॉल करा ते नेहमी धावून यायचे. आमच्या हॉकर्स लोकांना कुठल्याही पत्रकारांनी यापूर्वीसुद्धा यां यानंतरही करतील की नाही करतील याच्याबद्दल तर मी सांगू नाही शकत, पण हॉकर्स लोकांचं जे काही दुःख आहे ते फक्त बबनराव वाळके साहेबांनीच जाणून घेतलेलं आहे. आणि त्यांचे जे सहकारी होते चावके साहेब, जे आता सध्या इंडियन एक्सप्रेसमध्ये आहे, दिल्लीला ट्रान्सफर झाले, अक्षरशः बबनराव वाळके साहेब जेव्हा त्यांना सोडून देताना त्यांना ते रडून गेले. आणि आज असे हे जे व्यक्ती आहे बबनराव वाळके साहेब, हे आमच्यामधून निघून गेले, हा माझ्यासाठी खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि मी म्हणजे माझ्याकडे शब्द नाही त्याबद्दलचं दुःख व्य व्यक्त करण्याकरिता. आणि दुसरी गोष्ट, माझी मी ॲडव्होकेट विजय फुलकर आहे, माझ्या लॉसाठीसुद्धा त्यांनी फार मोठे प्रयत्न केलेले आहे. आणि इतरही कुठलाही हॉकर्स आमचा जात होता तर त्यांना ते मदतच करत होते.
आम्ही सध्या आमच्याकडे बबन वाळके यांचं निधन झाल्यानंतर आमची भावना व्यक्त करण्यासाठी शब्द कमी पडतो आहे. आमचा एक भाऊ, आमचा एक मित्र, आमचा एक सहकारी आणि एक झुंजार श्रमिक पत्रकार, त्यांनी संपूर्ण आयुष्य पत्रकारांच्या वेलफेअरसाठी आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसेच समाजामधील गरजू लोकांच्या समस्येसाठी धावणारा असा एक व्यक्तिमत्व आम्ही गमावलेला आहे. ही जी क्षती झालेली आहे ही क्षती काही पूर्ण होणार नाही आणि तो जरी आता रिटायरमेंट होऊन आठ वर्ष झाले असेल तरी आमचा एक तरुण तडफदार कार्यकर्ता आम्ही गमावलेला आहे आणि ती भावना व्यक्त करण्यासाठी आमच्याकडे शब्द कमी आहे. त्यांच्या कारकिर्दीसंदर्भात तरुण भारतामध्ये त्यांनी काम करत असताना लोकांना न्याय देण्यासाठी लोकांसाठी पण लढा दिलेला आहे. पत्रकारांचे प्रश्न तर ते उचलत होतेच, सोबत लोकांचे प्रश्न त्यांनी कधी त्यांच्या डोळ् डोळ्यासमोर बाजूला होऊ दिलं नाही. असे आमचे ते बबन वाळके आज आमच्यामध्ये नाही आहे, याची खूप दुःख आणि काहीतरी आम्ही गमावलेलं आहे अशी भावना आहे आमची.
आम्ही लढवय्या पत्रकाराला आम्ही मुकलो आहे आणि माझी वैयक्तिक खूप मोठी हानी झाली आहे. आम्ही सोबत रिपोर्टिंग करत होतो. एक वडील भाऊ भावासारखं आमचं नातं होतं आणि प्रत्येक वेळ कोणाचीही समस्या राहो, घरची समस्या राहो की पत्रकारिते, तो धावून जाणारा एक एकमेव व्यक्तिमत्व होतं. आणि दिल त्याच्याबद्दल बोलणं किती बोलावं तेवढं कमीच आहे. एक दिलदार मित्राला मी गमावलं आहे, ही माझी.
याच्या अगोदरही त्यांनी दैनिक महाविदर्भच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी मोठा लढा दिला. बबन वाळके खऱ्या अर्थानं सच्चा पत्रकार होता, लढाकू आणि पूर्ण वेळ श्रमिक पत्रकारांसाठी काम करणारा सच्चा लढवय्या पत्रकार होता. त्या माणसानं पेपर वाटले, प्रिंटिंग मशीन चालवली महाविदर्भमध्ये, स्वतः पत्रकार आणि आपल्या सोबत्यांना सोबत घेऊन कायम मरेपर्यंत लढणारा हा बबन वाळके.
बबन वाळके हे पत्रकारितेमध्ये त्यांनी आपली पत्रकारिता महाविदर्भपासून सुरू केली होती आणि महाविदर्भमध्ये त्यांच्यावर जेव्हा अन्याय झाला त्यावेळेस ते नागपूर श्रमिक पत्रकार संघात दाखल झाले. त्यावेळेस आम्ही पदाधिकारी होतो. मी, प्रदीप मैत्र, पुरुषोत्तम दातीर हे सर्व पदाधिकारी होतो त्यावेळेस. त्यांनी त्यावेळेस तो लढा दिला. त्यानंतर ते तरुण भारतात दाखल झाले. त्यांनी सुधीर पाठक, विनोद देशमुख यांच्या हाताखाली काम केलं आणि एक चांगला पत्रकार, एक चौकस पत्रकार म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला आणि युनियनच्या बरोबर त्यांनी तरुण भारतातही त्यांनी स्वतःची प्रगती केली आणि ते कार्यकारी संपादक म्हणून रिटायर्ड झाले. मनोरमा कांबळे हत्याकांड प्रकरणातही त्यांनी चौफेर वृत्तांकन केलं. तसंच कायदेविषयक वृत्त कसं द्यायचं आणि अगदी थोडक्यात द्यायचं, पण मुख्य सर्व बाब त्याच्यात आली पाहिजे, हे देखील त्यांनी आपल्या लिखाणातनं पूर्णपणे प्रस्थापित केलं.
बबनराव वाळके यांच्या निधनामुळे नागपूर श्रमिक पत्रकार संघ आणि टिळक पत्रकार भवन ट्रस्ट यांची मोठी कधीही न भरून निघणारी हानी झालेली आहे. ईश्वर त्यांच्या मृत आत्म्यास शांती देवो.
बबन वाळके हे माझे पत्रकार संघाचे अतिशय निकटवर्ती असे कार्यकर्ते होते. एकदा अध्यक्ष पण राहिलेत ते, एक एक दोन आणखी सरचिटणीस वगैरे राहिलेत. बबनरावांचं पत्रकारितेतलं योगदान जे आहे ते अतिशय मोलाचं आहे. बबनरावांनी पत पत्रकारितेमध्ये जे काम केलं त्याला त्या काही प्रकरणांचा तोडच नाही आहे. उदाहरणार्थ ब बबनरावांनी क्राईम रिपोर्टर असताना मनोरमा कांबळे हे जे प्रकरण काढलं त्याच्या आरोपीला शिक्षा होईपर्यंत त्यांनी ते चालवलं. अशी अनेक प्रकरणं बाबा बबनरावांनी काढली आणि ती शेवटपर्यंत तडीस नेलेली आहे. युनियनमध्ये पत्रकार संघामध्ये कार्यरत असताना देखील ते अतिशय मिलिटंट नेते म्हणून लोकांच्या पत्रकारांच्या लक्षात शेवटपर्यंत राहिलेले आहेत. काही गोष्टी काळाच्या अनुरूप आपल्याला सहन कराव्या लागतात. वय त्यांचं वाढलेलं होतं, आजारपणही वाढलेलं होतं. या सगळ्या याच्यामध्ये ते अधिक दिवस सर्वाईव्ह करू शकले नाहीत. सबंध पत्रकारितेच्या क्षेत्राला आणि युनियनला, विशेषतः नागपूर श्रमिक पत्रकार संघाला एक फार मोठा धक्का त्यांच्या निधनामुळे बसलेला आहे. एक मोठी हानी जी कधीही भरून निघणार नाही अशी झालेली आहे. त्यांना मी माझ्या वतीनं, पत्रकार संघाच्या वतीनं, नागपूर श्रमिक पत्रकार संघाच्या ट्रस्टच्या वतीनं देखील विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
हो, ॲक्च्युली ते माझे गुरु होते. मी त्यांना गुरु म्हणून मी त्यांना म्हणेन मी, कारण तरुण भारतामध्ये त्यांनीच मला आणलं होतं आणि त्यांनीच मला काय यांच्यातली पत्रकारिता असते ते त्यांनी मला तिथे शिकवलं. मला त्यांना एक लढवय्या माणूस होता, दुसऱ्यांसाठी तो लढला खूप, पण त्याला शेवटपर्यंत न्याय नाही मिळाला. मी एवढंच बोलून.
बबन वाळके माझ्यासोबत पंचवीस ते तीस वर्ष कार्यरत होते. मी मुख्य वार्ताहर असताना तरुण भारतचा त्यांनी अनेक अशा लक्षणीय स्टोरीज लिहिल्या. एक उत्तम बातमीदार, एक पत्रकार संघाचा उत्तम कार्यकर्ता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक उत्तम माणूस म्हणून बबनचं नाव घ्यावं लागेल. म्हणजे कोणाच्याही मदतीला ओ देऊन तातडीनं धावून जाणारा हा पत्रकार संघातला एक अनोखा कार्यकर्ता होता. त्यांच्या अध्यक्षता अध्यक्षपदाच्या काळामध्येच टिळक पत्रकार भवनाचं पुनर्निर्माण होऊन नवीन इमारतीचं उद्घाटन त्यांच्या अध्यक्षतेच्या काळातच झालं आणि तेव्हाचे उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी आणि नामांकित पत्रकार एम जे अकबर हे त्या याला पाहुणे म्हणून आले होते. हा त्यांच्या पत्रकारितेच्या जीवनातला एक मैलाचा टप्पा मी मानतो. सुंदर हस्ताक्षर, अतिशय शुद्ध मराठी भाषा हे बबनचं वैशिष्ट्य राहिलं आणि त्याच बळावर ते तरुण भारतच्या कार्यकारी संपादक पदापर्यंत पोचले. त्यापेक्षाही उच्च पद त्यांना मिळालं असतं तर मित्र म्हणून आम्हाला अधिक आनंद झाला असता.
हाँ, मैं Ramesh Mehta, retired D Y S P, और मैं अध्यक्ष हूँ महाराष्ट्र सेवानिवृत्त पुलिस अधिकारी कल्याणकारी एसोसिएशन का, और हमारे आठ सौ सदस्य हैं और हम पुलिस वेलफेयर वर्किंग और रिटायर्ड इनका काम करते हैं। आ, मेरा नागपुर में पचास साल हो गए, मेरा पत्रकार लोगों से बहुत अच्छा संबंध था और उसी इसमें बबन वालके जी मेरे बहुत अच्छे दोस्त थे और उनका मेरा और इनका बहुत अच्छा परिचय था। जब वो तरुण भारत में भी थे, एम I D C में जाते थे तब से था। और उनकी एक खूबी मैं सिर्फ बताना चाहता हूँ कि हमेशा हंसते हुए बात करते थे, वो एक उनकी बड़ी बात थी। मैं मेरे को ये खबर मिली तो हमको बहुत दुख हुआ। मैं आ, मेरे एसोसिएशन के तरफ से, हमारे आठ सौ सदस्य हैं उनके तरफ से उनको श्रद्धांजलि अर्पित करता हूँ और उनके फैमिली को जो भी ये दुख हुआ है वो सहने की परमेश्वर ताकत देगा, ऐसे परमेश्वर से प्रार्थना करता हूँ और उनकी आत्मा की शांति के लिए मैं प्रार्थना करता हूँ। जय हिंद.
बबनरावसारखा एक निर्भीड पत्रकार, समाजसेवेचा वसा घेतलेला एक निर्भीड पत्रकार, ज्यांनी समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये काम करत असताना <clears throat> अतिशय संवेदनाशील व्यक्तिमत्व होतं बबन. आणि या सगळ्या व्यक्तिमत्वामध्ये ते ज्या ज्या ठिकाणी वृत्तपत्रात राहिले आणि वृत्तपत्रात राहत असताना त्यांचं लिखाण जे होतं ते लिखाणही त्यांचं समाजाच्या सत्य सत्य परिस्थितीचा आरसा होता. बबनराव एक सामाजिक व्यक्तिमत्व होतं ज्यांनी असंख्य लोकांशी आपलं नातं जोडलं. आणि मी कधीही बबनरावांना कधीही निगेटिव्ह अप्रोचमध्ये पाहिलं नाही. कुठलीही गोष्ट बबनरावांकडे घेऊन गेलं की बबनराव त्याच्यावरनं मार्ग काढायचे. आणि वेगळ्या वेगळ्या क्षेत्रकारमध्ये काम केलं, पत्रकार संघाचं काम केलं, विविध वृत्तपत्रात काम केलं, समाजात ज्या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी सगळ्यांना मदत करायचं काम केलं. असे <laughs> आपले बबनराव आज आपल्यातनं निघून गेले. मी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.
बबनराव एक आघाडीचे श्रमिक नेते होते पत्रकारांचे. पत्रकारांच्या अनेक समस्या त्यांनी पत्रकारांच्या पाठीशी, वृत्तपत्रांच्या कर्मचाऱ्यांच्या पा पाठीशी उभे राहून गेली अनेक वर्ष त्यांनी कार्य केलं आहे. आज पत्रकार चळवळीतला एक श्रमिक पत्रकारांचा हितचिंतक आम्ही गमावला आहे, एवढंच मी सांगू शकतो.
आमचे सहकारी, आमचे मित्र बबन वाळके यांचं निधन झालेलं आहे. आम्ही पत्रकार संघासोबत काम केलं आहे आणि ते एक चांगले कार्यकर्ते आणि जुजारू पत्रकार होते. त्यांनी लोकांचे पत्र म्हणजे पत्रकारांचे प्रश्न व्यवस्थापक किंवा मॅनेजमेंटशी त्यांनी वारंवार उचलला आणि ते सतत ल लढवय्ये होते. ते ते वारंवार ते लोकांचे प्रश्न, पत्रकारांचे विशेषतः प्रश्न ते काढत होते आणि प्रत्येकाला रिलीफ मिळाला पाहिजे अशी त्यांची भावना होती. मी आपल्या वतीने, आपल्या संस्थेच्या वतीने त्यांना श्रद्धांजली करतो.
त्यांच्या निधनाने पत्रकार क्षेत्रात किती नुकसान झालं आहे असं वाटतंय?
त्यांच्या निधनाने त्यांची तब्येत बऱ्याच काही दिवसांनी थोडी खराब होती, ते घरीच होते, पण मार्गदर्शन त्यांचा लत सतत लोकांना लाभ लाभ होता आणि त्यांच्या निधनाने खरंच म्हणजे बरंच काही नुकसान झालेलं आहे. कारण वारंवार असे लोक म्हणजे चळ लढवय्ये लोक आणि चळवळीचे लोक भेटत नाही, म्हणून त्यांच्या निधनाने फार क्षती झालेली आहे.
बबन एक्चुअली हम सबके लाड़के थे। एक्चुअली बबन और मेरा पत्रकारिता के साथ साथ पत्रकार संघ में जो हम लोग एक्टिविज़म करते थे, हम दोनों का मोरलेस सेम पीरियड से शुरू हुआ। बबन को मैं तब से जानता था जब वो यूनिवर्सिटी में जर्नलिज्म का कोर्स किया था। शायद उस समय वो अपने आर पी आई के जो लीडर थे जोगेंद्र जी कवाड़े, उनके साथ उस उस समय शायद वो काम करते थे। बाद में वो पत्रकारिता में आए। बबन का पूरा ओवरऑल कैरियर देखेंगे, वो सब्जी बेचने वाला आदमी था। वो आम्बेडकर नगर में रहते थे, वर्चुअली झोपड़ी में रहते थे। पूरा संघर्ष करके आज यहाँ पहुँचे थे वो। वो नागपुर श्रमिक पत्रकार संघ के जनरल सेक्रेटरी थे, प्रेसिडेंट थे, प्रेसिडेंट चार साल थे। और मनीषाना वेज बोर्ड के समय तो उन्होंने इतना अच्छा काम किया। जब मनीषाना वेज बोर्ड का जब हियरिंग हुआ, हियरिंग में हम, मैं, बबन, हमारे सेक्रेटरी बोरकर जी, हम सब एक साथ दिल्ली गए। हियरिंग में हमने अपना बाजू रखे। और बबन अपने बिरादरी में बहुत पॉपुलर था, बहुत ही पॉपुलर थे। एक एक झुंझार, एक लड़ाकू पत्रकार संघ के लीडर के रूप में बबन का जाना मतलब निश्चित रूप से हम सबका, सबके लिए एक दुखद घटना है। बबन को पेंशन मिले सरकार से, उसके लिए हमने क्या क्या नहीं किया। पेंशन बाद में सैंक्शन भी हुआ और आज तक वो पेंशन नहीं मिला। सरकारी काम किस तरीके से होता है, आदमी को उसका पेंशन पूरा जो फॉर्मेलिटीज कंप्लीट किया, सैंक्शन हुआ, उसको लेटर मिला। और ये करीब चार महीने पुरानी बात बता रहा हूँ, चार या पाँच महीने पुरानी बात बता रहा हूँ। पेंशन आखिर तक उसको नहीं मिला बेचारे को। सरकार का जो पेंशन है वो उसको देखने तक उसको नहीं मिला। ये बहुत ही अनफॉर्चुनेट पार्ट है। ये सरकार को इतना मतलब अधिकारी लोग किस तरीके का निर्दयी होता है वो इसके सबूत है इसका। बबन बबन
मनोर मनोरमा हत्याकांड हो या देश उन्नति के पत्रकारों का जो
ने बबन का बबन का सबसे बड़ा जो इम्पोर्टेंट था, मुझे लगता है कि मराठी पत्रकारिता में जो कोर्ट का रिपोर्टिंग इतना अच्छा किसी ने नहीं किया, वो चाहे मनोरमा हत्याकांड हो या बाकी कोई भी मामला हो या ये सुनील केदार का एपिसोड हो, बबन वाळके जैसा कोर्ट का रिपोर्टिंग मराठी पत्रकारिता में नागपुर में आज तक हुआ ही नहीं। तो वो सिर्फ एक ट्रेड यूनियनिस्ट नहीं था, एक अच्छा पत्रकार था। उसका लेखनी में बहुत ही धारदार लेखनी था। वो बाद में जब वो सीनियर पोजीशन में तरुण भारत में गया तो वो रेगुलर एडिट पेज में लिखता था। वो तरुण भारत का रेयर पत्रकारों में से वो एक है जो रिटायरमेंट के बाद भी तरुण भारत में उसको रखे थे रखे थे इसका मतलब वो कॉम्पिटेंट था, तो अपने काम में भी बहुत भयंकर कॉम्पिटेंट था। ये तरुण भारत के मैनेजर को मालूम था कि यूनियन वाला है, फिर भी रिटायरमेंट के बाद उनको रखे, उनका काम को देखते हुए। निश्चित रूप से वाळके परिवार के लिए ये बहुत बड़ा आघात है। मैं ईश्वर से कामना करूंगा कि इस आघात को सहने की शक्ति दे उस परिवार को।
उनके जाने से कितना नुकसान हुआ है पत्रकारिता क्षेत्र का?
निश्चित रूप से हुआ है, सिर्फ पत्रकारिता का नुकसान नहीं हुआ, पत्रकार संघ का जो जो वर्किंग जर्नलिस्ट मूवमेंट है उसके लिए क्षति हुआ है। वो सिर्फ नागपुर के लिए नहीं हुआ, क्योंकि बबन वाळके महाराष्ट्र श्रमिक पत्रकार संघ में भी काम किया है, तो निश्चित रूप से सिर्फ नागपुर के लिए नहीं है, पूरे स्टेट का जो श्रमिक पत्रकार संगठन का जो मूवमेंट है उसके लिए बहुत बड़ा आघात है।